चला कॅलेंडरवरच आणखी एक प्रश्न घेऊया आपण. काय प्रश्न पहा, 5 मार्च 2025ला बुधवार आहे. 5 मार्च 2025ला काय आहे? बुधवार आहे. तर 29 मार्च 2025ला कोणता वार असेल? तर अगोदर काय करायचे पहा, 29 आणि 5ची वजाबाकी करायची. किती आले? 24. आता आठवड्यामध्ये किती वार असतात? 7 वार असतात. म्हणून या 24ला काय करायचं? 7ने भागायचं. 24 भागिले 7. मग 7चा पाडा म्हणा, 7 1 7, 7 त्रिक 21, खाली किती राहिले? 3. पहा म्हणजे किंवा असंही करून दाखवते मी तुम्हाला, 7 त्रिक 21, बाकी उरली 3. जी बाकी उरते ना, जी बाकी उरते तेवढे दिवस पुढं जायचं ह्या वाराच्या. मग याच्या पुढं किती दिवस जावं लागेल? 3 दिवस पुढे. मग बुधवार नंतर गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? शनिवार. 29 मार्चला कोणता वार असेल? शनिवार असेल. पहा आहे की नाही सोपं. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक या शेअर करा.